आषाढी एकादशी निमित्त पंढरी नगरीत दाखल झालेल्या सर्व वारकरी बंधू भगिनींचे व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे पंढरी नगरीत सहर्ष स्वागत. शुभेच्छुक आमदार ॲडव्होकेट शहाजी बापू पाटील, सांगोला.
आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी लाडका भाऊ योजना जाहीर केली. खरं तर बजेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणून बजेटमध्ये तरतूद केलेली आहे. त्याचं गोंडस नाव की लाडका भाऊ योजना म्हणून त्यांनी ठेवलेलं आहे. खरं तर लाडकी बहीण आणि लाडका भाऊ ही योजना नसून ही निवडणुकीचं पॅकेज म्हणून त्यांनी जाहीर केलेलं आहे. खरं तर या पॅकेज देण्यापेक्षा माझं मुख्यमंत्र्याला जाहीर आव्हान आहे की या महाराष्ट्रात चालू असलेले उद्योगधंदे बाहेर राज्यामध्ये जात आहेत, ते उद्योगधंदे महाराष्ट्रात ठेवून महाराष्ट्रातल्या युवकाला नोकरी मिळण्यासाठी काहीतरी बाइंडिंग कार्यक्रम करणे गरजेचं आहे. उगाच युवकाला निवडणुकीच्या पुढे पॅकेज द्यायचं आणि झुलवत ठेवायचं हा फक्त ह्या योजनेचा भाग आहे. माझं या माध्यमातून मुख्यमंत्र्याला विनंती आहे. आणि या योजनेचा भाग असा आहे की लाडका भाऊ योजनेतून लाडकी बहीण योजनेसारखं नाही, ह्याला फक्त प्रशिक्षण इंटर्नशिप काळामध्येच पैसे मिळणार आहेत, इतर काळामध्ये मिळणार नाहीत. म्हणजे आता फक्त निवडणुकीपुरतं या युवकाला पैसे मिळणार आहेत आणि पुन्हा पैसे मिळणार आहेत, अशी ही बोगस योजना मुख्यमंत्र्यांनी जाहीर केली आहे. या योजनेपेक्षा मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रातल्या युवकाला नोकरीचं काम द्यावं असं मी या प्रसंगी जाहीर आवाहन करतो.